हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? आज ॲक्च्युली एक बेत केला आहे, म्हणजे आता आंब्याचा सीझन आहे म्हणून आमरस करणार आहोत आणि त्याच्यासोबत खायला पुऱ्या. तर बघा, आंबे घेतले आहेत मी दोन. त्या दोन आंब्याचं, कारण आम्ही दोघंच जण आहोत, मला खूप काही रस नाही करायचं होता, त्याच्यामुळे दोन आंब्याचा करत आहे. आणि मी हीच पद्धत, आपली जी नॉर्मल पद्धत असते ना, या पद्धतीने करते. म्हणजे जसं आंब्याला आपण आधी नरम करतो, मग त्याचा रस काढतो. आणि स्पेशल म्हणजे कसं, त्या रसाला मला मिक्सरमध्ये बारीक नाही करायचं आहे, तर त्याच्याऐवजी मी काय यूज करते आहे ते पाहाल समोर. तर बघा, आता आधी आपण आंब्याचा गर काढून घेणार आहोत आणि व्यवस्थितपणे त्याचा रस काढून घेणार आहोत. म्हणजे खूप आधी पातळ नाही करायचा, आधी पूर्ण गरच काढून घ्यायचा आहे. गर काढून झाल्याच्या नंतर मग यूज केली आहे मी गाळणी. तर या रवा गाळण्याच्या छाननीने आपल्याला छानून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. तर अशा पद्धतीने मी हलवून वगैरे व्यवस्थितपणे या पद्धतीने गाळून घेतला आहे रस. रस गाळून घेतल्यानंतर बघा, तुम्हाला एकदम मिक्सरसारखेच फिलिंग येईल त्याला, म्हणजे मिक्सर लावायची गरजच नाही. मग त्यामध्ये मी थोडी एक एक दीड चमचा साखर टाकली आणि थोडंसं मीठ. बस, याला विरघळतपर्यंत ढवळायचं आहे. मग विरघळल्याच्या नंतर आपण लगेच करणार आहोत पुऱ्यांची तयारी. पुऱ्यांसाठी मी आधी पीठ भिजवून घेतलं आहे, व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे पिठाला. मळून घेतल्याच्या नंतर आता छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या त्याच्या आणि नंतर मग पुऱ्या लाटायच्या आहे. तेल आधीच तापत ठेवलं आहे मी कढईमध्ये. बस एक एक पुरी बेलते आहे आणि बस मग तळून काढायच्या आपल्या पुऱ्या. टेस्टी वाटतात पण आमरस आणि पुरी. आणि आता सीझन तसं संपत चाललं आहे म्हणा, तर त्याच्या आधी खाऊन घेतलेली बरी. तर तुम्ही पण ट्राय कराल ही, मला तर फार आवडते. आणि या पद्धतीने रस करून पहा, म्हणजे मिक्सरची गरजच नाही पडणार तुम्हाला आणि तुम्हाला असाच आवडेल हा रस. तर बघा, आता पुऱ्या पण तळून घेत आहोत आपण, व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला चॅनलला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवनवीन प्रकारच्या अशाच.